राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्यावरून मायदेशी परतले. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या कर्जवसुलीच्या पद्धती निष्पक्ष आणि सहानुभूतीपूर्ण पद्धतीने राबवायला हव्यात, असं प्रधान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. शहापूर इथल्या शाळेत मासिक पाळी आलेल्या मुलींची चुकीच्या पद्धतीने तपासणी केल्याप्रकरणी कडक कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि अमेरिकेचा आठ देशांना नव्या दरानं आयात शुल्क आकारण्याचा निर्णय, येत्या एक ऑगस्टपासून नवे दर लागू होणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या पाच देशांच्या दौऱ्यावरून आज नवी दिल्ली इथं परतले. या भेटीदरम्यान प्रधानमंत्री मोदी यांनी भारताबरोबरचे संबंध अधिक दृढ करण्याबाबत चर्चा करण्यासाठी या देशाच्या प्रमुखांशी संवाद साधला. रिओ दी जॅनेरो इथं झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेलाही ते उपस्थित राहिले. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या कर्जवसुलीच्या पद्धती निष्पक्ष, सहानुभूतीपूर्ण आणि आदरयुक्त पद्धतीने राबवल्या जायला हव्यात आणि त्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निष्पक्ष व्यवहार संहितेशी काटेकोरपणे सुसंगत असायला हव्यात, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या काल नवी दिल्ली इथं बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या परिषदेला संबोधित करत होत्या. आर्थिक समावेशन हे आर्थिक शोषणाचं माध्यम म्हणून वापरलं जाऊ नये, असं त्या यावेळी म्हणाल्या. कर्ज वितरण हे ग्राहकांच्या रास्त गरजा आणि कर्ज परतफेडीच्या क्षमतेवर आधारित असायला हवं, यावर त्यांनी भर दिला. कर्जाचं आक्रमकपणे मार्केटिंग करून ते कोणावर लादलं जाऊ नये, तसंच व्याजदर वाजवी असायला हवा, असं त्यांनी सांगितलं. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांनी आपल्या नीतिमत्तेचा भाग म्हणून प्रशासन, जोखीम व्यवस्थापन आणि ग्राहक संरक्षणाला महत्त्वाचं स्थान द्यायला हवं, असं सीतारामन यांनी नमूद केलं. गुरुपौर्णिमा आज साजरी होत आहे. अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाणाऱ्या गुरुजनांच्या चरणी कृतज्ञतेचं वंदन करण्याचा हा दिवस आहे. या निमित्तानं सर्वत्र गुरुपूजनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राजधानी दिल्लीमध्ये आज सकाळी चार पूर्णांक चार रिक्टर स्केलचा क्षमतेचा भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाचा केंद्रबिंदू हरियाणातल्या झज्जर इथं असल्याचं राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं सांगितलं आहे. Mumbai त सिंदूर या उड्डाणपुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं. दीडशे वर्षांपासून या पुलाला कर्नाक पूल म्हणून ओळखलं जायचं. कर्नाक हा ब्रिटिश गव्हर्नर भारतीयांना फसवणारा आणि अत्याचार करणारा असल्याने त्याच्या काळ्या इतिहासाच्या खुणा पुसण्यासाठी कर्नाक पुलाचं सिंदूर नामकरण केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले.
रेल्वेवरचा पूल असल्यामुळे आणि दाटीवाटीच्या भागात करायचा असल्यामुळे अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या. तरी देखील जी काही टाईमलाईन दिली होती त्याच्या आत या पुलाचं काम पूर्ण केल्याबद्दल बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे याचे कॉन्ट्रॅक्टर्स, याच्यावर काम करणारे इंजिनियर्स, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
सिंदूर पूल हा मुंबईकरांना समर्पित असून आज दुपारी तीन वाजता हा पूल वाहतुकीसाठी खुला होईल, असंही त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शहापूर इथं एका शाळेत मुख्याध्यापकांनी मासिक पाळी आलेल्या मुलींची चुकीच्या पद्धतीने तपासणी केल्याप्रकरणी कडक कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत ही माहिती दिली. CONGRESS आमदार नाना पटोले यांनी आज विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. हे प्रकरण अतिशय गंभीर असून शासनाने याची दखल घ्यावी, असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. मात्र या मुख्याध्यापिकेला पदावरून काढून टाकण्याची मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लावून धरल्यानं शासनानं याबाबत सभागृहात निवेदन करावं, असे निर्देश अध्यक्षांनी दिले. जालना जिल्ह्यात सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीपोटी शेतकऱ्यांना देण्याच्या अनुदानात घोटाळा झाल्याचे आरोप अतिशय गंभीर स्वरूपाचे असून सर्व संबंधित अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी विहित कालावधीत पूर्ण करू, जितके अधिकारी दोषी असतील त्यांना निलंबित करू, असं आश्वासन कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी आज विधानसभेत दिलं. संतोष दानवे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. MUMBI आणि MAHARASHTRA मध्ये सगळ्यात पहिला हक्क हा मराठी माणसाचा आहे. कुठेही मराठी माणसाचा हक्क डावलला जाणार नाही, अशी ग्वाही मंत्री शंभूराज देसाई यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासाला दिली. मराठी माणसाच्या हक्काचे रक्षण महायुती सरकार करेल, त्यामुळे एखाद्या ठिकाणी मराठी माणसाला घर नाकारलं जात असेल तर त्या बिल्डरवर निश्चित कारवाई केली जाईल, असंही देसाई यांनी सांगितलं. आमदार मिलिंद नार्वेकर यांनी तारांकित प्रश्नाद्वारे हा मुद्दा उपस्थित केला होता. MUMBAIतील नवीन इमारतीत मराठी माणसांसाठी पन्नास टक्के घरांचे आरक्षण ठेवण्याबाबतचा कायदा करणार का, असा उपप्रश्न आमदार अनिल परब, सचिन अहिर यांनी उपस्थित केला. यावेळी महाविकास आघाडी सरकारच्या अडीच वर्षांच्या काळात असा कायदा का केला नाही, असा मुद्दा मंत्री शंभूराज देसाई यांनी मांडला. याला विरोधी पक्षांच्या आमदारांनी आक्षेप घेतला. यावेळी जोरदार खडाजंगी झाल्यानं सभागृहाचे कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं.
राज्यात अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर एनडीपीएस कायद्यासोबतच मकोका अंतर्गत कारवाई करण्यासंदर्भातलं विधेयक विधानसभेनं काल एकमतानं मंजूर केलं. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबतचा MAHARASHTRA संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा अधिनियम दोन हजार पंचवीस काल सभागृहात मांडलं. त्यावर विस्तृत चर्चा झाली. या चर्चेला उत्तर देताना कदम यांनी व्यावसायिक पातळीवर अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका लावण्याची तरतूद या अधिनियमात असून यामुळे अंमली पदार्थांची साखळी तोडण्यात मोठी मदत होईल अशी ग्वाही दिली. त्यानंतर विधानसभेनं एकमतानं हे विधेयक संमत केलं. आज हे विधेयक विधानपरिषदेत मांडण्यात येईल. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पदर इथं काल एका पुलाचा काही भाग महिसागर नदीत कोसळून झालेल्या दुर्घटनेला दुर्घटनेतल्या मृतांची संख्या बारा झाली आहे. घटनास्थळी बचाव कार्य अजूनही सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. अमेरिकेनं आठ देशांना नव्या दरानं आयात शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला असून ते येत्या एक ऑगस्टपासून लागू होईल असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलं आहे. यामध्ये Brazil, Sri Lanka, Algeria, Iraq, Libya, Philippines, Moldova आणि ब्रुनेई या देशांचा समावेश आहे. ट्रम्प यांनी या देशांच्या सर्वोच्च नेत्यांना लिहिलेल्या पत्रात हे स्पष्ट केलं आहे. त्यानुसार ब्राझीलसाठी पन्नास टक्के इतका सर्वोच्च दर आकारला जाईल. श्रीलंका, इराक, अल्जेरिया आणि लिबिया या देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर तीस टक्के, मोल्दोवा आणि ब्रुनेई यांना पंचवीस टक्के तर फिलिपिन्सना वीस टक्के आयात शुल्क आकारलं जाईल. दरम्यान या आठ देशांनी अमेरिकन उत्पादनांवर अधिक आयात शुल्क लागू करण्याचा निर्णय घेतला तर तेवढ्याच प्रमाणात अमेरिका देखील आयात शुल्कात वाढ करेल असा इशारा या पत्रामधून दिला आहे. त्याचबरोबर या देशांनी आपल्या व्यापार धोरणात सुधारणा केली तर हे शुल्क कमी करण्याची अमेरिकेची तयारी असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. दरम्यान ट्रम्प यांनी घोषित केलेल्या नव्या आयात शुल्काविरोधात ब्राझीलचे अध्यक्ष लुला दा सिल्वा यांनी तीव्र प्रतिसाद नोंदवला असून कोणत्याही प्रकारचं परकीय नियंत्रण खपवून घेतलं जाणार नाही असं स्पष्ट केलं आहे. अमेरिकेत टेक्सासमध्ये आलेल्या महापुरात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा एकशे वीसवर पोचला असून एकट्या केर काउंटीमध्ये एकशे पन्नासपेक्षा जास्त नागरिक अद्याप बेपत्ता आहेत. नासानं आपल्या आपत्ती प्रतिसाद समन्वय प्रणालीचा भाग म्हणून टेक्सासमधल्या बचाव कार्यासाठी दोन विमानं तैनात केली आहेत. भारत आणि इंग्लंड महिला क्रिकेट संघादरम्यान ब्रिटनमध्ये काल झालेल्या टी ट्वेंटी मालिकेच्या चौथ्या सामन्यात भारतीय संघानं यजमान इंग्लंडचा सहा गडी राखून पराभव केला आणि पाच सामन्यांच्या मालिकेत तीन एक अशी आघाडी घेतली आहे. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं वीस षटकात सात बाद एकशे सव्वीस धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल भारतीय संघानं केवळ सतरा षटकात चार गडी गमावून लक्ष्य पूर्ण केलं. सलामीवीर स्मृती मंधानानं बत्तीस धावा आणि शफाली वर्मानं एकतीस धावांचं योगदान दिलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्यावरून मायदेशी परतले. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या कर्जवसुलीच्या पद्धती निष्पक्ष आणि सहानुभूतीपूर्ण पद्धतीने राबवल्या जायला हव्यात असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. शहापूर इथल्या शाळेत मासिक पाळी आलेल्या मुलींची चुकीच्या पद्धतीने तपासणी केल्याप्रकरणी कडक कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि अमेरिकेचा आठ देशांना नव्या दरानं आयात शुल्क वापरण्याचा निर्णय, येत्या एक ऑगस्टपासून नवे दर लागू होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक.